मरेंगे या जीतेंगे या इराद्याने Manoj Jarange पाटील आता mumbai च्या दिशेने निघालेले आहेत. पूर्ण नियोजन केलेलं आहे आणि हे नियोजन करत असताना त्यांच्या आड येणारे अनेक काटे ते सहजपणे दूर करत आहेत. कसं ते रोखठोकपणे बोलत आहेत. पंतप्रधान narendramodi यांना त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे, आता आम्हाला तुमच्याकडून कुठलीही अपेक्षा नाही. तसंच सरकारने जे काही वेगवेगळ्या पद्धतीचा ट्रॅप लावण्याचं धोरण पत्करलेलं आहे आणि केवळ सरकारच नाही तर विरोधकांनी देखील त्याला भर टाकलेली आहे की समन्वयकांना भडकव, विरोधामध्ये वातावरण तयार कर, अशा प्रकारचा वेगवेगळ्या अडवणूक करण्याचं धोरण बाकीच्यांनी जरी स्वीकारलेलं असलं तरी कोट्यावधी मराठा, जो गरीब मराठा आहे तो Manoj Jarange पाटील यांच्या मागे ठामपणे उभा आहे आणि त्यांनी जोरात अशी तयारी सुरू केलेली आहे. दुसरीकडे सरकारने वारंवार Manoj Jarange यांना साहेब साहेब म्हणत वेगवेगळे प्रस्ताव ठेवलेले आहेत, परंतु कशाचंच काही निश्चित नाही. म्हणून Manoj Jarange पाटील आता हे mumbai च्या दिशेने निघालेले आहेत, निघणार आहेत. 20 जानेवारीला ते निघणार आहेत. हे अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि मग कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण आपलं एक वेळ बलिदान देऊ, आपण एक तर आपली अंतयात्रा निघेल नाही तर विजयी यात्रा निघेल, या ठाम निर्धाराने Manoj Jarange पाटील निघालेले आहेत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. आपण गेल्या अनेक महिन्यांपासून एकच मुद्दा मांडतोय, राजकारण हे सडलेलं राजकारण आहे. maharashtraतलं किती सडलेलं आहे आता आपल्याला दिसतंय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून अण्णासाहेब पाटलांपासून अनेक काल परवाच्या युवकांपर्यंत अनेकांनी बलिदान दिलेलं आहे, प्राणांचं बलिदान दिलेलं आहे. मग जे कुणबी मराठे आहेत त्यांना आपल्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे आणि आपल्या मुलांचं भवितव्य काहीतरी सुखात गेलं पाहिजे. आपलं तर आयुष्य गेलेलं आहे, म्हणजे आपल्याला नोकरी नाही, ठीक आहे, आपल्याला शिक्षण पुरेसं मिळालं नाही ते ठीक आहे, बरं आपण शिकून आपल्याला नोकरी मिळत नाही ते ठीक आहे, आपण तेच म्हणजे जसं ते कर्जाचा जन्म लेलोय कर्जातच मरणार, आपल्या पोरांचे शिकूनही लग्न जमणार नाही, मुलींच्या मोठमोठ्या अपेक्षा की तुझ्याकडे गाडी पाहिजे, घोडं पाहिजे, तू पुण्यात पाहिजे, तू mumbai ला पाहिजे, असं सगळं मराठवाड्यातला विदर्भातला मराठा समाज मरतोय. आणि त्या मरणाऱ्या समाजाच्या दृष्टीने एक आशेचा किरण म्हणून Manoj Jarange पाटील यांचं नेतृत्व उभं राहिलेलं आहे.
ते कुठल्या राजघराण्यातले नाही, ते कुठल्याही त्यांना काय आमदार खासदार व्हायचंय याचा काही त्यांना कंड सुटलेला नाही. 20 वर्षांपासून हा एक कार्यकर्ता, गरीब कार्यकर्ता, म्हणजे पोटाला चिमटा घेतला, स्वतःची जमीन विकली, म्हणून त्याच्या शब्दाला किंमत आहे. आज ज्यांना प्रश्न पडलाय की Manoj Jarange पाटील यांना पाहण्यासाठी गोदाकाठचे गावं असतील किंवा इतर ठिकाणचे गावं असतील, त्या गावातले लोक रात्रभर का जागतात की हा माणूस येणार, बरं तो येणार तो काय असे काही पल्लेदार भाषण करणार का, मोठमोठे स्फूर्तीदायी भाषण करणार का, शेरोशायरी करणार का, एकदम सभ्य मला मराठी अलंकार वापरत तो भाषण करणार का? त्याचं भाषण ऐकण्यासाठी ते येत नाहीत, लक्षात घ्या. ते जरांगे पाटील यांचं यासाठी स्वागत करत आहे की हा माणूस आपल्या पोटातली भाषा बोलतोय, आपल्या आपल्या जगण्याचा तो विचार करतोय. अंतरवाली सराटीमध्ये बसलेल्या काठ्या डोक्यामधल्या अजूनही त्या वेदना संपलेल्या नाहीत, ही वेदना तो आपली मांडतोय. बाकीच्यांनी अनेक प्रयत्न केले, कुणी कोर्टामध्ये गेलं, कुणी हायकोर्टात गेलं, कुणी सुप्रीम कोर्टामध्ये गेलं, क्युरेटिव्ह पिटिशन, अमुक पिटिशन, तमुक कायदा, हा कायदा, इतक्या जाती तितक्या जमाती, याचा पूर्ण अभ्यास केलेला आहे. ह्या अभ्यासकांनी जे काही त्यांच्या पद्धतीने योगदान द्यायचं ते दिलेलं आहे. पण हे जे कायदे कानून आहे, आता ते रिव्ह्यू पिटिशन म्हणजे काय, क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे काय, मुख्यमंत्री काय म्हणत आहे की आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं आहे, त्यासाठी आम्ही विशेष अधिवेशन घेणार आहोत. त्याच्यानंतर अमुक समिती, भोसले समिती काय, शिंदे समिती काय, अमुक समिती काय, हे सगळं बोललं जात आहे. हे त्या गरीब मराठ्यांच्या सगळं डोक्यावरून जात आहे. त्याला आज प्रश्न कशाचा आहे? त्याला आज जगण्याचा प्रश्न आहे. त्याला म्हणजे 2 वेळेला खायची पंचायत आहे, म्हणून 140 कोटी पैकी 80 कोटी लोकांना सरकार, केंद्र सरकार मोफत धान्य देत आहे. इकडं maharashtra सरकार आता 22 जानेवारीला राम मंदिराच्या निमित्ताने आणि बाकी निमित्ताने आनंदाचा शिधा देत आहे. ते का देत आहे याचाच अर्थ आहे की असे गरजू कुटुंब खूप आहेत, मोठ्या प्रमाणात आहेत. आकडेवारी सरकारकडेच उपलब्ध आहे, किती आकडेवारी आहे. एकीकडे केंद्र सरकार म्हणतंय की आता आपण तिसरी महाशक्ती होणार आहे आणि गेल्या 9 वर्षामध्ये इतक्या इतक्या 40%, 16% इतकी गरिबी नष्ट झालेली आहे. मग भारतामधली नष्ट झाली म्हणजे maharashtra मधली पण नष्ट झालेली आहे. कुठे झाली नष्ट?
हा जो गरजवंत मराठा आहे तो मराठा समाज का एवढा म्हणजे जीव द्यायला का निघालेला आहे? तो आता ट्रॅक्टर घेऊन निघणार आहे, तो इकडून JCB मधून फुलं टाकतोय Manoj Jarange Patil यांच्यावर, वर्गणी करतोय, आणि मग यांच्याकडे पैसा येतो कुठून असा प्रश्न. सरकारने पोलीस गुप्तचर यंत्रणा कामाला लावलेली आहे. काय म्हणून कोण कोण येणार या गावातून, याचा आधार कार्ड आहे का, याची किती संपत्ती आहे, ट्रॅक्टर कुठून आणलेला आहे, किती कर्ज काढलेलं आहे, डिझेल कुठून टाकणार आहे, यांना पैसा कोण देत आहे? हा पैसा जे ज्यांना अशी तळमळ आहे की माझा बंधू, माझा सगळा सोयरा उपाशी मरतोय, आरक्षणासाठी झगडतोय, आज माझ्याकडं दोन वेळचं खायला आहे, माझ्यातला मी पोटाला चिमटा घेऊन त्यासाठी मी योगदान देतोय त्या आंदोलनामध्ये. आणि हे पहिल्यापासून होतंय. ज्यांच्याकडे गाड्या घोडे आहेत ते लोक स्वतःच्या गाड्या वापरतात आहे, त्याच्यामध्ये स्वतःचं डिझेल टाकतात आहे, कुणी ध्वनिक्षेपक यंत्रणा देत आहे, कुणी काय देत आहे, हे दान धर्मातून चालू आहे. आणि मराठा समाज तो उदारपणे आपल्या गोरगरीब लोकांसाठी ते करतोय, तर त्यांची बाकीच्यांची पोटदुखी काय की रोखायचं ना आंदोलन, मग कुठेतरी टीका केली पाहिजे. अमक्या नेत्याने म्हणायचो तमका नेता यांच्या पाठीशी, त्या नेत्याने म्हणायचं तो पाठीशी, असं करून काय हे रोखायचं. पण हे आता रोखलं जाणार नाही, लक्षात घ्या. त्याचे कारण कसे आहेत की जसं आरक्षणाची मागणी पुढे आली, स्वातंत्र्य पूर्वी जे काही वातावरण होतं त्याच्यानंतर अनेक पंजाबराव देशमुख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही सगळी काही समाज रचना डोळ्यासमोर ठेवून अनेक निर्णय घेतले. आता आपण याविषयी अनेकदा बोललेलो आहे. आता आपल्याला हे समजून घ्यायचं की mumbai चं आंदोलन आणि ते यशस्वी करण्यासाठी चंग कुणी बांधलेला आहे, तो एकट्या Manoj Jarange Patil यांनी बांधलेला नाही, तर तो लाखो कुटुंबांनी बांधलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल की तरुण असतील, वयोवृद्ध असतील, ते सगळेजण सामील होतात. आंतरवाली सराटीला ते 20 जानेवारीला गोळा होतील आणि मग तो जो काही त्यांनी जो काही ती कसं पोहोचायचं mumbai ला 26 तारखेपर्यंत सगळ्या ती काही योजना त्यांनी जाहीर करून टाकली. बरं, त्यांचं जे कसं आहे की आता कोणाला तरी चकमा द्यायचा, गनिमी कावा करायचा वगैरे काय नाही, जे पोटात आहे ना तेच त्यांच्या ओठामध्ये आहे. आणि Manoj Jarange Patil यांच्या त्या दृष्टीने हे एक मोठं वैशिष्ट्य आहे. त्यांना बाकीच्यांनी कुणी नेता म्हणो अगर न म्हणो याची काही त्यांना चिंता नाही. आणि ते स्वतः असं म्हणत आहेत की मी नेता नाही, मला नेतेगिरी करायची नाही, मला निवडणुकीला उभं राहायचं नाही, त्यासाठी मी हे सगळं कुटाने करतोय असं काही समजू नका. आणि म्हणूनच त्यांच्याकडे तो जो त्यांची जी काही तळमळ आहे त्या तळमळीपोटी लोक जमा होत आहेत. अनेक शंका व्यक्त केल्या गेल्या.
म्हणजे त्या यांना काही अर्थ नाही. म्हणजे इकडे राजकारणाचं कसं आहे, एखादा राजकारणी म्हणतो हो आपण राजकारण केलं नाही पाहिजे हो, परंतु काय मग तुम्ही आता काय ह्या आंदोलनामध्ये कसं काही गालबोट लावायचं आहे, मग 200 पिस्तूलची ऑर्डर दिली गेलेली आहे, अमुक पिस्तूलची ऑर्डर दिली गेलेली आहे. मग आता याच्यामध्ये हे जे काही हिंसा घडेल या ना त्या प्रकारची हिंसा घडणारच आणि ती घडवून आणली पाहिजे, जेणेकरून Manoj Jarange पाटील हे बदनाम झाले पाहिजे की तुम्ही तुमची मागणी रास्त आहे पण तुमचा रस्ता चुकीचा आहे, तुमच्या आंदोलनाची पद्धत चुकीची आहे आणि मग त्याचा फायदा घ्यायचा. परंतु Manoj Jarange पाटील यांनी अगदी पहिल्याच दिवशी सांगितलं की mumbai मध्ये जायचं, mumbai मध्ये धडकायचं, राजधानीला वेढा घालायचा, कोट्यावधींनी जमायचं, परंतु कायदा हातात घ्यायचा. मग तिथं गर्दीमुळे जे काही प्रश्न निर्माण होणार आहेत ती सरकारची जबाबदारी आहे. एक नागरिक म्हणून सगळ्यांना अधिकार आहे आंदोलन करण्याचा. जसं हायकोर्टाने ते याचिका फेटाळल्या की यांना आंदोलन करायला परवानगी देऊ नका म्हणून, हायकोर्टाने परवानगी दिली, ती का दिली? कारण ती प्रत्येकाला अधिकार आहे. मग आता अशा परिस्थितीमध्ये Manoj Jarange पाटील ज्या वेळेला पहिल्यांदाच सांगतात की कुणी जर हिंसा केली तर त्याला आधी पोलिसाच्या ताब्यात द्या, हे का सांगतात ते? कारण की हे जे काही नासकेपणा केला जाणार आहे किंवा शक्यता आहे त्याची, तर ती आधीच त्यांनी ती तरतूद करून ठेवलेली. मग आता जाळपोळीच्या घटना घडल्या, लोकांचे नेत्यांचे घरं जाळले वगैरे काय, त्याच्यावरून ते चर्चा अजून चालूच आहे, गुऱ्हाळ चालूच आहे. मग एरवी आता इतके इतके वर्ष, इतके 20-40 वर्ष नुसतं भिजत घोंगडं जे ठेवलेलं आहे, ज्यांनी ठेवलेलं आहे, मग ते एकमेकावर ढकलतात आहे. त्यांना जी नौटंकी करायची राजकारणासाठी ती त्यांनी करावी. आणि म्हणूनच Manoj Jarange यांच्याबद्दल बोलताना सरकार पक्ष ज्या वेळेला तो बैठकीला किंवा सरकारी सगळे जे मंत्री बघा, यांचे गाल जे बटाट्यासारखे जे फुगलेले आहेत, हे मंत्री बघा, Manoj Jarange साहेब काय म्हणतात, साहेब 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 असं म्हणतात. आणि दुसरीकडे खाजगीमध्ये काय म्हणतात, काय म्हणजे लूज कॉमेंट करतात. म्हणजे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये बैठक झाली की एकमेकांमध्ये खाजगी मारायचं, अरे काय ते Manoj Jarange पाटील, मग त्यांना काय आपण महत्व द्यायलाच पाहिजे का एवढं, कशाला तुम्ही साहेब साहेब करताय त्याला का? म्हणजे एकदा एक मंत्री तर असे म्हणाले होते की आता सगळं न्यायालय तिथंच उभं राहावं, तिथं सगळ्या पंचतारांकित सोयी कराव्या त्या आंतरवाली सराटीमध्ये Manoj Jarange पाटील हे बोलले की लगेच ते झेलावं त्यांना, असं करावं, असं ते उपहासगर्भपणे बोलले होते. आणि अजूनही चालू आहे महाएल्गार काय, हे काय, ते काय, ते काय. आता जर त्यांना अनेक प्रश्न करायचं जर ठरवलं म्हणजे बघा, राजकारण कोणताही असो, काळ कोणताही असो, सत्तेवर कुणी असो, विरोधात कुणी असो, फक्त या आंदोलनाचं आरक्षणाचं राजकारण करायचं आणि त्या राजकारणामुळे जो गजकर्ण होतोय तो चाटत बसायचा, एवढंच केलं जात आहे. त्याच्यातच त्या आसुरी आनंद मिळतो असं चाटल्याने, विष चाटायचं, कारण आपल्याला फायदा होणार.
भांडणं लावून दिले समाजामध्ये, जाती जातीमध्ये, तर आपल्याला फायदा होणार. ओबीसी समाजाच्या नेत्यांची मागणी आहे की नाही जात गणना झाली पाहिजे? मग ती केली जाते का जात गणना? तसं आश्वासन ठोसपणे दिलं जात आहे का? ते दिलं जात नाहीये. त्याचं काय कारण आहे? एकीकडे nagpurचा रेशीमबाग RSS चे काही लोक म्हणतात ती केली पाहिजे, एकदा म्हणतात ती करायला नको. केंद्र सरकार संसदेमध्ये चर्चा करताय की आम्हाला, म्हणजे याच्या आधी अनेकदा चर्चा झाली, परंतु ते नाही. मग जे ओबीसी नेते भाजपकडं, सत्ताधाऱ्यांकडं, म्हणजे आजच्या सत्ताधाऱ्यांकडं मागणी करत होते की जात गणना झाली पाहिजे, आम्हाला सगळा अमुक डेटा मिळाला पाहिजे, तमुक डेटा मिळाला पाहिजे, इम्पेरिकल डेटा मिळाला पाहिजे, अमुक, त्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. मग आज मूग गिळून का बसले तुम्ही? त्या सरकारमधून बाहेर पडलं पाहिजे, सरकारला विचारलं पाहिजे. परंतु आपण बाहेर पडणार कसे? आपल्याला शुद्धीपत्र पाहिजे होतं वेगवेगळ्या कारणाने, ते शुद्धीपत्र याच सरकारने दिलेलं आहे. मग त्याच्यातून बाहेर कसं पडता येणार आहे? ते पडता येणार नाही, कारण आता लोकसभेची निवडणूक आहे. मग सगळे मतं, ओबीसीचे मतं वगैरे सगळे ते झाले पाहिजे. मग आता Manoj Jarange पाटील यांना विलन ठरवण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे कसं, हे ओबीसीच्या विरोधात आहे, हे धनगर समाजाच्या विरोधात आहे. म्हणजे काय, त्यांनी असं कुठं म्हटलंय की मी यांच्या विरोधात आहे? जे गरीब आहेत त्यांच्यासाठी मी आग्रह धरते की त्यांना आरक्षण द्यावं. मग तुम्हाला ते ओबीसी मधून द्यायचं, अमक्याकडून द्यायचं, तमक्याकडून द्यायचं, त्यासाठी तुम्ही तरतूद करून घ्या आणि मग द्या. परंतु हे आमच्या हक्काचं जे आम्ही कसं काय काढून देऊ वगैरे ती सगळी चर्चा, त्याच्यावर खूप काही झालं. मग आता सरकारने याच्यातून मधला मार्ग काढायचा. मुख्यमंत्री eknathshinde असं म्हटलंय की आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचंय. मग कुणी म्हणतं तामिळनाडूमध्ये जसं स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे तसं आरक्षण द्या. Manoj Jarange पाटील यांची मागणी जी होती ती मागणी बदलत कशी गेली याच्यावर अभ्यासपूर्ण विवेचन सध्या केलं जात आहे. आधी त्यांची मराठवाड्यातल्या मराठ्यांविषयी होती, मग त्यांनी संपूर्ण मराठ्यांविषयी केली, मग सरसकट सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या असं ते म्हटले. अमुक ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या, त्या माणसाची तळमळ याच्यामध्ये लक्षात घेतली पाहिजे. तुम्हाला मार्ग काढायचा आहे ना, तुम्ही कोणत्याही पद्धतीने काढा ना. आता Manoj Jarange पाटील यांच्याकडे काल जे काही शिष्टमंडळ भेटलं, त्या शिष्टमंडळाने काय सांगितलं की 54 लाख नोंद ते सगळ्या निदर्शनाला नोंदी सापडलेल्या आहे. Manoj Jarange पाटलांनी त्यांना प्रश्न विचारला, या 54 लाख पैकी तुम्ही किती लोकांना प्रमाणपत्र दिलं? मग Manoj Jarange पाटील यांनी जे काही सगळे सोयरे त्याच्यामध्ये जोडले, तर ते तुम्ही ते गृहीत धरून सरकारने सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं असा त्यांनी आग्रह धरलेला आहे. आता हे जे गोर गरीब मराठे या Manoj Jarange पाटलांच्या मागे जे आहेत त्यांचं कायद्यामध्ये किती बसतं बसत नाही याच्याशी त्यांना काहीही घेणं देणं नाही. त्यांना एक एकी पोटामधली आग त्यांची भडकलेली आहे, ती आग त्यांच्या डोक्यामध्ये गेलेली आहे. त्यांच्या अनेक पिढ्या अशाच बर्बाद झालेल्या आहेत. आता जे काही कच्चे आपले जे पोरं आहेत यांचं भविष्य घडवायचं कसं? ते आता ग्रॅज्युएट डबल ग्रॅज्युएट होतात आहे, शिक्षणाचं प्रमाण होत आहे, आपण कर्ज काढून त्याला शहराच्या ठिकाणी पाठवतोय. काल तलाठ्यांसाठी जे अर्ज आले होते, काल तलाठ्या जे परीक्षा ज्या मुलांनी दिली त्या मुलांनी मोठं आंदोलन केलं. ते कशासाठी केलं की ते तलाठ्यांचे ते पेपर फुटले. बरं, जे अगदी निर्बुद्ध अशा लोकांना जास्त मार्क पडले, ते पेपर फुटीचं प्रकरण समोर आलं आणि काही मंत्र्यांचे दलाल यांनी त्या मुलांना पेपर पुरवले असंही काही बोललं गेलं. याच्यात मोर्चे निघाले, मागण्या झाल्या. ह्या जो काही ही जी परिस्थिती आहे म्हणजे पोटाला चिमटा काढून कर्ज काढून शिकवलं तरी या व्यवस्थेमध्ये त्याला परीक्षा नीट देता येईल की नाही याची खात्री नाहीये. त्याच्यानंतर त्याला तो उत्तीर्ण झाल्यानंतर पुन्हा नोकरी मिळेलच याची सुद्धा देखील खात्री नाही. अशी सगळी परिस्थिती आहे. स्पर्धा गळे कापू स्पर्धा आहे आणि सगळ्याच क्षेत्रामध्ये स्पर्धा आहे, ती काही याच क्षेत्रामध्ये नाही. मग आता काही नेत्यांनी आता सांगायचं की आता चर्चा सुरू करायची की सगळ्यांना याच्यावर आर्थिक निकषावर आरक्षण दिलं पाहिजे, समान नागरी कायदा लागू केला पाहिजे वगैरे. मग इतक्या वर्ष काय झालं? ज्या वेळेला गरीब समाज हा अशा पद्धतीने आंदोलन करतो, तो म्हणतो की तुमचं आता हायकोर्ट झालं, राज्य सरकार झालं, विधान परिषद झाली, विधानसभा झालं, सुप्रीम कोर्टामध्ये गेलंय, ते चालूच आहे अजून ते दडा. मग सुप्रीम कोर्टाने ते नाकारलं. मग तुम्ही तुमचं जे काय तुम्हाला करायचं आहे, सरकार म्हणून जे काही धोरणं ठरवायचे आहेत, कायदे करायचे आहेत, अभ्यासकांना अभ्यास करायचा, बुद्धिवंतांना बुद्धी लावायची, वाद घालायचे, कुणाला त्याचा राजकीय फायदा घ्यायचा आहे. काही समन्वयकांनी काय जे काही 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 जे उद्योग केलेले आहेत त्या उद्योग ते त्यांचे उद्योग आपले उघड पडू नये म्हणून ते जरांगे पाटील यांच्या बरोबर कधी असतात कधी नसतात, त्यांच्यामध्ये संभ्रमाचं वातावरण तयार केलेलं आहे. इथं मला कुणावर टीका करायची नाही, प्रत्येकाचं योगदान आहे हे लक्षात घ्या. परंतु आज जे म्हणत आहेत की आंदोलनाचा मार्ग चुकीचा आहे, मग mumbai मध्ये मोठा प्रश्न निर्माण होईल. आता काही जण असे म्हटले 22 जानेवारीला ते राम मंदिराची रामाची प्राण प्रतिष्ठा आहे, त्याला अपशकून करायला हे निघालेले असं एका विद्वानाने म्हटलेलं आहे. अहो कसला त्या रामाला जो वनवास 14 वर्ष भोगावा लागला, कारण वेगळी असतील पण तो भोगावा लागला, हे मराठा समाज किंवा ओबीसी समाज, धनगर याच्यातले सगळेच गरीब किती वर्षांपासून वनवासात आहे, याचा विचार कधी केलाय का? याचा विचार राजकारण्यांनी कधी केलाय का? मात्र यांना वनवासात ठेवायचं, आपण मात्र सत्तेवर बसायचं खुर्चीवर. त्या रामाने त्याग केला होता, यांनी काय केलंय, सत्तेला चिकटून राहून रामाच्या नावाने राजकारण करायचं, भेदाभेद करायचा आणि प्रश्न सोडवायचा नाही, फक्त सोडू असं गाजर दाखवायचं आणि आपली नैया पुढं पार करून घ्यायची. तुम्ही पार करणार सुद्धा, सामदंडभेद सगळी तयारी जोरात सगळी सुरू आहे, सगळी वाटेल तो खर्च करायचा, गल्ली बोळा जायचं, इकडं जायचं, तिकडं जायचंय. मग अनेक गावांमध्ये विकसित भारत असेल, अमुक असेल, हे मराठा आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमच्या गावामध्ये पाऊल ठेवायचं नाही, असं अनेक गावांनी केलंय. गावबंदी केली त्या योजनांच्या रथांनी. ती का केलेली आहे? योजना तर खूप मोठ्या मोठ्या आहेत, चांगल्या योजना आहेत, गरिबी हटवण्याच्या आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, तरी देखील का गावबंदी केली जाते हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे लक्षात न, ती जी मूळ जो प्रश्न आहे तो मूळ प्रश्न लक्षात न घेता, त्या गरीब माणसाची भावना लक्षात न घेता फक्त कायद्याचा किस पाडणे, अमुक करणे हे आता कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने तो विश्वास तुम्ही देणार आहात की होय, आम्ही ह्या इतक्या महिन्यामध्ये, इतक्या वर्षामध्ये आम्ही आता हे वातावरण जे काही आतापर्यंत जे काही गढूळ गलिच्छ राजकारण जे झालेलं आहे त्याच्यामधून सगळ्यांची सुटका करू, असं कुठं होणार आहे? मग गावागावामध्ये काय करता येणार आहे? अनेक गोष्टी करता येणार आहेत. या निमित्ताने मला एक सांगायला असं आवडेल आपल्याला की आता हा जो आपल्याला अप्रतिम महावक्ता हा जो काही प्रकल्प याचं जे नाव दिसतंय आपल्याला, हे मला काही याचं आणि त्याचं कुठेही जोडायचं नाही, लक्षात घ्या. apratimmedia फाउंडेशन ही प्रसार माध्यमातली संस्था आहे. जाता जाता आपल्याला एवढंच सांगायचं आहे की कुठलं आंदोलन वगैरे काय कुठल्या ताबात वगैरे असं काही नाही, ही अनेक वर्षांपासूनची संस्था आहे. तर त्या संस्थेच्या वतीने शाश्वत विकास ध्येयाच्या दिशेने असा एक कार्यक्रम राबवला जाणार आहे आणि त्यासाठी अनेकांची गरज असणार आहे. मग त्यासाठी तुम्ही पत्रकार झालं होणं मात्र आवश्यक आहे. या संबंधी आपण वारंवार बोलत राहणार. तर शाश्वत विकास ध्येयाचं पहिलं आहे की गरिबी निर्मूलन हे पहिलं ध्येय आहे. तर गावातली गरिबी किती दूर झालेली आहे, कोणत्या योजनांमुळे दूर झालेली आहे, आता याच्यामध्ये काय केलं पाहिजे, गावामध्येच कसे रोजगार उभे राहिले पाहिजेत, काय आपण केलं पाहिजे, याची सगळी वस्तुनिष्ठ चर्चा, आणि नुसती चर्चा नाही तर एक कृती आराखडा म्हणून हे आहे अप्रतिम महावक्ता, the public talent reality show series 2032. आता हे 2032च काय याच्याविषयी आपण पुढे नंतर बोलू. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.